Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अशीच एक नवीन आणि वेगळी पद्धतीने वांगी करणार आहोत. नेहमी आपण वांगी नक्कीच करतो, खूप जास्त वेगवेगळ्या पद्धतीने करतो, पण जर एकदा या पद्धतीने तुम्ही वांगी करून पाहिली की ही पद्धत तुम्ही कधीच विसरणार नाही आणि अगदी आवडीने ही वांगी सगळी खातील. ज्यांना वांगं आवडत नाही ती सुद्धा अगदी आवडीने ही वांगी खातील, इतकी जास्त टेस्टी ही वांगी होतात. नेहमी आपण भरून वांगं किंवा मग हिरवं मसाल्यातलं वांगं तर करतोच, पण एकदा या पद्धतीने नक्की करून बघा. तर बघा, त्यासाठी इथे मी 4 वांगी घेतलेली आहे. वांगी आपल्याला अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहेत. अगदी जास्त त्याचं देठसुद्धा आपल्याला इथे काढून घ्यायचं नाही आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओ दाखवलं आहे अगदी त्या पद्धतीने वांगं कट करा आणि वांग्याचे अशा पद्धतीने 4 तुकडे करून घ्यायचे आहेत, भाग करून घ्यायचे आहेत. वांगं कट केल्यानंतर लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्या, नाहीतर वांगी ही बाहेर ठेवल्यामुळे लगेच काळी पडतात. त्यामुळे कट केल्या केल्या वांगं इथं लगेचच पाण्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आता सर्व वांगी आपण कट करून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेलायकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. माझ्या चॅनलवरती अजून खूप साऱ्या वांग्याच्या रेसिपी आहेत, त्यासुद्धा एकदा नक्की करून बघा, अगदी वेगवेगळ्या पद्धतीच्या आहेत, त्यामुळे नक्कीच एकदा चॅनलवर जाऊन चेक करा. तर इथे पाहू शकता सर्व वांगी आपली कट करून झालेली आहेत. वांगी अशा पद्धतीने पाण्यात ठेवूया, म्हणजे वांगी आपली काळी पडणार नाही. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेऊया. थोडंसं किसलेलं इथे मी खोबरं घातलेलं आहे. तुमच्याकडे जर किसलेलं खोबरं नसेल तर तुम्ही इथे खोबऱ्याचे तुकडे घातले तरीसुद्धा चालतील. लसूण घातलेला आहे, इथे मी लसूण न सोलताच घातलेला आहे. एक मोठा चमचा इतपत पांढरे तीळ घातलेले आहेत आणि कोथिंबीर घालून घेऊया. आता हे वाटण आपल्याला पाणी न टाकताच वाटून घ्यायचं आहे आणि अगदी बारीक असं वाटायचं नाही, थोडंसं ओबडधोबडच हे वाटण वाटून घेऊया. तर इथे पाहू शकता थोडं पण पाणी न टाकता ओबडधोबड आपण वाटण वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवूया. कढईमध्ये अगदी अर्धा पळी इतपत तेल घालून घेऊया. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा इतपत जिरं घालून घेऊया. जिरं तेलावरती छान फुलून द्यायचं आहे. त्यानंतर अगदी निथळून असं आपण जी वांगी पाण्यात टाकून ठेवली होती ती घालून घेऊया. छान वांगी निथळून घ्यायची आहे. आता ही वांगी गॅसवरती छान अशी परतून घेऊया आपण तेलावरतीच. मीडियम गॅसवरतीच परतायची आहे. वांग्याला ज्यावेळेस हलकसे असे डाग येतील तोपर्यंत वांगी आपण परतून घेऊया.
तोपर्यंत जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, वांगी आपली छान अशी परतून झालेली आहेत. पाहू शकता वांग्याला छान असे डागसुद्धा आलेले आहेत. आता ही वांगी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर इथे बघा, वांगी प्लेटमध्ये काढून घेतलेली आहेत आणि पुन्हा त्याच कढईमध्ये मी 2 ते 2.5 पळी इतपत तेल घातलेलं आहे. तेल छान तापून द्यायचं आहे. त्यामध्ये 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा किंवा 1 चमचा इतपत जिरं घाला. जिरं मोहरी छान तडतडली की यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक असा कट करून घेतला होता. आता इथे 4 वांगी वापरली आहेत, त्यामुळे एक कांदा पुरेसा आहे. तुम्ही जर जास्त वांगी वापरत असाल तर त्यानुसार इथे तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता कांदा तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे आपल्याला फास्ट गॅसवरतीच. तर बघा, कांदा आता थोडासा परतत आलेला आहे. कांदा परतला की यामध्ये घालून घेऊया आपण टोमॅटो. टोमॅटोसुद्धा एक मोठ्या आकाराचा टोमॅटो इथे मी बारीक कट करून घेतला होता, तो सुद्धा तेलावरती छान असा परतून घेऊया. तर कांदा टोमॅटो लवकर परतण्यासाठी इथे चवीनुसार मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा आणि टोमॅटो हा लवकर परतला जातो. तर बघा, कांदा टोमॅटो छान परतून झालेला आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. आता इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. अगदी बेसिक मसाले वापरायचे आहेत, जास्तसुद्धा यामध्ये मसाले घालायचे नाही आहेत. एक मोठा चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. एक मोठा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि एक मोठा चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. जर तुमच्याकडे गरम मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही मटन मसाला वापरला तरीसुद्धा चालेल, किंवा मग संडे मसाला, गोडा मसाला, तुमच्याकडे जे कोणते मसाले अवेलेबल असतील ते सुद्धा इथे मसाले तुम्ही वापरू शकता. आता मसाले तेलावरती छान परतून घ्यायचे आहेत आणि मगच वांगी यामध्ये घालून घेऊया. वांगीसुद्धा आता मसाल्यामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहेत आणि जो मसाला आपण वाटून घेतला होता तो यामध्ये घालून घेऊया. अगदी झटपट आणि अगदी वेगळी पद्धत आहे वांग्याची भाजी करण्याची, त्यामुळे नक्की या पद्धतीने नक्कीच करून बघा. खूप जास्त चविष्ट होतात ही वांगी. एकदा जर तुम्ही या पद्धतीने वांगी केली तर नक्कीच नेहमी याच पद्धतीने कराल आणि ज्यांना वांगी आवडत नाही तीसुद्धा अगदी आवडीने खातील, इतकी जास्त छान ही भाजी तयार होते. आता मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये लागेल इतपत पाणी घालून घेऊया.
आता झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनिटांसाठी वांगी शिजून घ्यायची आहेत. वांगी सुरुवातीला आपण परतल्यामुळे वांगी शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर बघा, अगदी परफेक्ट अशी ही वांगी झालेली आहेत आपली. 7 ते 8 मिनिटांमध्ये वांग्याची भाजी आरामात मऊसूत अशी शिजली जाते. आता वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि गॅस बंद करून टाकूया. तर आजची ही झटपट अशी वांग्याची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका अशाच व्हिडिओमध्ये.